नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता अगदी चोरासारखा घरात घुसलेला असतो आणि निरूपावरती अटॅक केलेला असतो. आता निरूपा मात्र चोर समजून जोरजोरात टनाटन उड्या मारायला लागलेली असते, कारण तिने सत्याला ओळखलेलंच नसतं ना, ती खूप घाबरलेली असते. आता मीराला तर धक्काच बसतो हे सगळं बघून. त्याच वेळेस निरूपा आता पटकन सत्याकडे बघू लागते आणि आता तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. आता सत्या मुद्दामून आणखी निरूपाजवळ येतो आणि तिच्या गळ्याला चाकू लावण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेस निरूपा पटकन कपाटाजवळ जाते, कपाट उघडते आणि त्यातनं एक सोन्याचा हार काढते आणि मला लागते, मी तुला हा दागिना देते सोन्याचा या, पण प्लीज मला काही करू नको ना, सोड ना, सोड ना, मला काही करू नको, असे म्हणून आता निरूपा तो दागिना सत्यासमोर धरत असते. पण सत्या मात्र चाकू दाखवत असतो. आता निरूपा पुन्हा कॉटवरती चढते आणि टनाटन उड्या मारत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या आपल्या तोंडावरती जे काही कापड बांधलेलं असतं ना ते काढून टाकतो. आता सत्याचा चेहरा बघताच निरूपाला धक्काच बसतो. उड्या मारणारी निरूपा आता तोंड आ करून एका जागेवरती शांत उभी राहिलेली असते, कारण तिचं सगळं भांडं आता सत्या आणि मीरासमोर आलेलं असतं ना. तेव्हा लगेच आता सत्या तो चाकू बाजूला ठेवतो आणि लागतो, घ्या, झालं झालं तुझं उड्या मारून झालं का निरूपा? अगं तुझा तर पाय मोडला होता, तुटला होता, मग सांग ना निरूपा, अगं कशा उड्या मारले तू? आता निरूपा मात्र गप्प बसली दिसते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा तुझ्यासारख्या ना तुझ्या आयडिया पण भंगार आहे. अगं तुझ्यासारखी बाई अशी पडलेली असती ना, अशा अवस्थेत चोर काय कोणी जरी आलं असतं ना तरी तिला उठता आलं नसतं. एकतर ती कॉटवरनं खाली पडली असती किंवा अशी रांगत रांगत पळण्याचा प्रयत्न केला असतो. पण तू निरूपा, तू तर डायरेक्ट डान्सच करायला लागली की कॉटवर. आता मात्र लगेच सत्या मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हे समजा निरूपा तू कशासाठी केले माहिती? माझ्या बायकोला त्रास व्हावा म्हणून केलंय ना निरूपा हे समज. पण जोपर्यंत हा सत्य आहे ना तोपर्यंत तू धूमकेतूला त्रास देऊ शकत नाही. खरं खरं बोल पटकन निरूपा, खरं सांग, हे समज नाटक का केलं तू? लवकरात लवकर बोल निरूपा. आता मात्र सत्या ओरडतच निरूपाला खरं खरं सांग असे म्हणू लागतो. निरूपा मात्र इकडे दात काढायला सुरुवात करते, जोर जोरात हसत असते. मीरा आणि सत्या दोघेही निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस हसतच टाळ्या वाजवत निरूपा आता सत्याजवळ येते आणि लागते, पनोती, हो केलं मी हे समद नाटक. का केलं ते सांगू का? अरे ही तुझी बायको डबल पनोती, तिला काम होतं ना म्हणून म्हातारीने तिला एक ऑर्डर दिली होती आणि हे समद बोलणं मी रात्रीच ऐकलं होतं. आज तुझी बायको ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जाणार होती आणि मग ती ऑर्डर पूर्ण केल्यानंतर त्या म्हातारीची अशी कॉलर टाईट होणार होती आणि ती तुझी बायको मीरा ती तिकडे ऑर्डर पूर्ण करून पैसे कमावणार आणि तुला हातभार लावणार होती दागिने करण्यासाठी, हो की नाही? पण मी हे सगळं नाटक करून आता सगळं काही थांबलं. आता कोण डेकोरेशन करणार? टाईम तर निघून गेला. आता ना म्हाताऱ्याची कॉलर टाईट होणार ना तुला कशाला हातभार लागणार. या मीराचं काय बी पूर्ण होणार नाही, सगळं काही फेल झालं, असे म्हणत निरूपा हसू लागते. त्याच वेळेस मीराला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच मीराच्या डोळ्यातनं मात्र पाणी आलेलं असतं, कारण सासूबाई खरंच पडल्या आहेत, त्यांना एवढ्या वेदना होत आहेत, म्हणून मीरा मात्र त्यांची सगळी सेवा करत असते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र मीराकडे बघून हसू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, का वागता तुम्ही माझ्याशी असं आणि काय मिळतं तुम्हाला हे सगळं वागून? अहो का मला एवढा त्रास देता तुम्ही? आज मला माझं काम पूर्ण करण्यासाठी जायचं होतं, पण तुम्ही हे सगळं पाय मोडल्याचं नाटक केलं. तुमचा तर खूप पाय दुखत होता ना, खूप ठणक होता त्याला. मी नको नको ते सगळं केलं तुमच्यासाठी. का असं वागता तुम्ही माझ्याशी? अहो काय बिघडवलं मी तुमचं एवढं? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि रडू तर अजिबात नको. अगं कुणासाठी रडते तू? या निरूपासाठी? अगं ही निरूपा नेहमी तुला घोळात आणण्याचा प्रयत्न करते. अगं तू पुढे जाऊ नये, तुझं काम होऊ नये म्हणून हे समधी नाटकं करते. पण धूमकेतू, अगं कधी तू माणसं ओळखायला शिकणार? या निरूपावरती अजिबात विश्वास ठेवत जाऊ नको धूमकेतू. अगं हे समज तुला त्रास देण्यासाठी करते. आता निरूपा मात्र जोरजोरात हसू लागते आणि मला लागते, ए पनती, आता तू काहीही म्हण, पण आता ऑर्डर तर कॅन्सल झाली आणि आता तिकडे म्हातारीला खूप बोलणे बसणार आणि मग ती म्हातारी घरी येणार आणि या तुझ्या बायकोचा असा कान पिळणार, अशी शिक्षा घडवणार ना तिला. मला खूप मज्जा येईल हा हे सगळं बघायला, असे आता निरूपा हसतच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा, हा सत्या असेपर्यंत ना धूमकेतूला कोणीही त्रास देऊ शकत नाही. हा सत्या काय माणूस आहे हे निरूपा अजून तो ओळखलंच नाही. जेव्हा तू इकडे नाटक सुरू केलं ना तेव्हा मला धूमकेतूने सांगितलं होतं फोन करून की सासूबाईंचा पाय मोडलाय, त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, खूपच ओरडतायत. त्याच वेळेस निरूपा तुझा हा डाव मी ओळखला होता. मला लगेच कळलं ही कपटी निरूपा कशी आहे आणि काय करू शकते. आता निरूपाला धक्काच बसतो. निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो आणि आजी आल्यानंतर आता धूमकेतूचा नाही तर तुझा कान पिळणार आहे, कारण तिकडे डेकोरेशन झालंय. आता निरूपाला धक्काच बसतो. मीराही सत्याकडे बघू लागते, कारण मीरा तर गेली नाही, वेळही निघून गेली, मग डेकोरेशन झालं कसं? त्याच वेळेस हसतच सत्या म्हणू लागतो, कारण निरूपा जेव्हा धूमकेतूने मला हे समज फोनवर सांगितलं ना, त्याच वेळेस या सत्याने लगेच सासूला फोन फिरवला आणि सासूनेही बारकीच्या मदतीने एकदम छान असं डेकोरेशन केलं. एक नंबर भारी झालंय. तुला फोटो दाखवू का? तुझा विश्वास नाही आहे का? थांब, मी तुला माझ्या मोबाईलमध्ये ना डेकोरेशनचे फोटो आलेत ते दाखवतो, म्हणजे तुझा विश्वास बसेल. आता लगेच सत्या आपला मोबाईल काढणार. तेच निरूपा मला लागते, सत्या पण कितीही काही झालं तरी तुझी बायको पोचू शकली नाही ना ऑर्डर पूर्ण करण्यासाठी. अरे शेवटी तिला तिचं काम करताच आलं नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय झालं? एक काम नाही केलं म्हणून काय झालं निरूपा? पण शेवटी आजीचा शब्द तर पूर्ण झालाच ना. सासूला तिकडे पाठवलं, त्यांचं काम झालं, त्यांचा कार्यक्रम झाला. तुला काय करायचं होतं? आजीची मान खाली करायची होती ना. पण आता बघ, आजीची मान आणखीन उंचावणार. आणि हे निरूपा, आता एकदा का आजी तिकडनं घरी आली की तुझी सुटका नाही. आता आजीला मी हे समद काही तुझे नाटक केलंय ना ते समद सांगणार आणि मग बघ आजी तुझी कशी वाट लावते ते. आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या लगेच आता कॉटवरती जो दागिना ठेवलेला असतो निरूपाने तो पटकन आपल्या हातात घेतो आणि लगेच निरूपा तो दागिना सत्याच्या हातनं ओढू लागते आणि लागते, हे पनोती, माझा दागिना आहे तो, हा सोड, माझा सोन्याचा हार आहे, सोड तू लवकर हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं हा दागिना कुठनं आणि कसा आला तुझ्याकडे? अगं आजीने तर समदे दागिने घेतलेत की तुझे, मग हा कोणी दिलाय तुला? आता मात्र निरूपा म्हणू लागते, पनोती तुला काय करायचंय, तो माझा दागिना आहे, दे पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मी आजीलाच फोन करून विचारतो नेमका हा दागिना निरूपाकडे आला तरी कसा, आजीने दिला तर नाही आहे ना तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे ते. त्याच वेळेस सत्या आपला मोबाईल काढतो आणि आजीला फोन लावू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या थांब, आजींना फोन करायची गरज नाही आहे, तो दागिना त्यांनीच दिलेला आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा आजीने दिलेला आहे हा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण नजर चुकीने कपाटात राहिला होता. आता मात्र सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं नजर चुकीने की मुद्दामून? निरूपा सोंग मात्र चांगलं घेता येतात, नाटकं चांगली जमतात तुला, पण आता जोपर्यंत आजी येत नाही ना तोपर्यंत हा दागिना माझ्याकडेच राहणार. आजीने सांगितलंय तुझ्याकडे एकही दागिना राहता कामा नये, त्यामुळे निरूपा हा दागिना माझा झालाय आता. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. डाव तर फसलाच फसला, आपला दागिनाही गेला. आता रागानेच निरूपा मीरा आणि सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बघितलं, आता डोळे उघडे ठेवून जरा माणसं ओळखायला शिकत जा, कारण ही बापाची बायको कधीही तुला त्रास देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे धूमकेतू कुणावरती विश्वास ठेवत जाऊ नको.
आणि या निरूपावर तर बिलकुलच विश्वास ठेवायचा नाही. आणि निरूपा, इथून पुढे जर माझ्या धूमकेतूला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर तुला मी सोडणार नाही आहे. मग या सत्याची सत्यागिरी काय असते ना हे तुला लवकरच कळेल, असे म्हणून सत्या लगेच निरूपासमोर आपल्या गळ्यातली चैन फिरवतो, सत्यागिरीची स्टाईल दाखवतो. निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. आता इकडे मीरा आणि सत्या दोघेही रूममध्ये आलेले असतात. मीरा मात्र रडत बसलेली असते, कारण तिला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. निरूपाने आज तिच्या भावनांशी खेळून तिला खूपच दुखावलेलं असतं. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं रडू नको ना, असे म्हणून आता लगेच सत्या धूमकेतूजवळ बसताच मीरा पटकन सत्याला घट्ट अशी मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ शांत हो बघ, आता रडू नको तू, सगळं काही ठीक झालंय, तू रडू नको. तिकडे सासू आणि बारकीने एकदम छान डेकोरेशन केलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण हे समजा माझ्यामुळेच झालं ना, मी का सासूबाईंच्या या डावात फसले? मला आजींनी एक संधी दिली होती, माझं काम पूर्ण करायचं होतं, मला ही ऑर्डर पूर्ण करून अजून कामं मिळवायची होती, या संधीचा फायदा घ्यायचा होता, पण सासूबाईंमुळे मला या संधीचा फायदा घेता आला नाही, मला माझं काम पूर्ण करता आलं नाही, मी अशी कशी आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू चांगलीच आहे, पण ती बापाची बायको निरूपा तुला मुद्दामून या घोळात आणण्यासाठी हे सगळं करत असते. पण धूमकेतू अगं तुझा एवढा कसा विश्वास आहे गं त्या निरूपावरती? अगं जरा माणसं ओळखायला शिक धूमकेतू, ती दरवेळेस तुला गोत्यात आणण्याचा प्रयत्न करते, तुला फसवण्यासाठी काही ना काहीतरी डाव आखत असते आणि तू दरवेळेस तिच्या प्लॅनमध्ये अडकते. धूमकेतू मला ना यामुळेच तुझी भीती वाटते, नेहमी निरूपा तुला त्रास देत असते आणि तूही तिच्या त्या त्रासामध्ये अडकली जाते, म्हणूनच मला तुझं टेन्शन येतं धूमकेतू. पण धूमकेतू हे बघ, तू माणसं ओळखायला शिक. हे बघ तू असं का करते ना, दरवेळेस का सगळ्यांचं ऐकते ना, मला हेच कळत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय करू, मला सवयच आहे, सगळ्यांची काळजी वाटते हो मला, म्हणून मी त्यांची सेवा करत होते. मला वाटलं खरंच त्यांचा पाय मोडलाय, त्यांना खरंच खूप लागलंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू तू खूप भोळी आहे, अगं तुझ्या चांगुलपणाचा कोणी बी फायदा घेते, त्यामुळे धूमकेतू इथून पुढे माणसं ओळखायला शिक आणि तू तुझ्यासाठी लढायला कधी शिकणार आहे? हे बघ, माणसाने स्वतःसाठी लढलं पाहिजे. आपल्याला जर कोणी जागेवरती बोललं तर तिथेच जागेवरती त्याला उत्तर द्यायला शिकलं पाहिजे धूमकेतू. हे बघ, तू जर अशीच त्या निरूपाच्या मागे पुढे करत राहिली ना तर ती तुला कधीच पुढे जाऊ देणार नाही. आणि हे बघ धूमकेतू, आता रडू नको, आता सगळं काही ठीक झालंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसलं आलंय ठीक, आजींनी मला एवढं विश्वासाने काम दिलं होतं, पण ते एक काम मी पूर्ण करू शकले नाही, आजींना काय वाटेल आता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजीचा काही विषयच येणार नाही, कारण आजीची मान अशी उंचावली गेली, कारण तिकडे सासू आणि बारकीने एक नंबर डेकोरेशन केलं.
तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, हा सत्या तुला कधीही खाली पाहू देणार नाही. अगं तुझा एक फोन आला आणि मी लगेच तिकडे सासूला पाठवलं आणि सासूने आपल्या लेकीचा विषय म्हटल्यानंतर एक नंबर डेकोरेशन केलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. आणि धूमकेतू, इथून पुढे जरा तुझ्यासाठी लढायला शिक, त्या निरूपाच्या डावात फसत जाऊ नको. हे बघ, आजी जशी वागते ना जशाच तसे तसं वागत जा की धूमकेतू तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही जमत हो मला तसं वागणं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू एक काम कर, आजीकडनं ना कसं वागायचं ना जशाच तसं ते शिकून घे, नाहीतर मी शिकू का? माझी सत्यागिरी कशी असते तुला मी शिकवतो. एकदा का धूमकेतू तू सत्यागिरीने वागायला सुरुवात केली ना, मग त्या निरूपाचं काय बी चालणार नाही, अजिबात फावणार नाही तिचं तुझ्यासमोर. मग बघू दे तुझं काय वाकडं करते ती निरूपा. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या धूमकेतूसमोर हात पुढे करतो आणि मला लागतो, धूमकेतू, हा सत्या जोपर्यंत तुझ्या बरोबर आहे ना तोपर्यंत ती निरूपा तुला काय बी करू शकत नाही, तुझ्या केसाला बी धक्का लावू शकत नाही. मीरा मात्र आता सत्याच्या हातात हात देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, आणि हे बघ, आजची ऑर्डर गेली म्हणून रडत बसायचं नाही, इथून पुढे तुला आणखीन ऑर्डर मिळतील. आणि हे बघ धूमकेतू, तू एक ना एक दिवस नक्की काहीतरी करशील. हा सत्या तुझ्यासाठी एक ना एक दिवस नक्की काहीतरी करणार आहे आणि मला विश्वास आहे धूमकेतू, आपण दोघे मिळून नक्की काहीतरी करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, आणि माझाही तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. असे म्हणत मीरा आता सत्याचा हात लगेच आपल्या असं तोंडाला लावते, म्हणजे गालाला, आणि म्हणू लागते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही नक्कीच काहीतरी कराल. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर इकडे निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. ती पंकज ला झालेला सगळा प्रकार काय सांगत असते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा तू शांत हो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसं शांत हो? दरवेळेस ना तो हरामखोर तो ना पनोती दरवेळेस मध्ये येतो आणि दरवेळेस टांगमध्ये घालतो आणि माझा डावाचा प्लॅन फुस करून टाकतो. का मध्ये येतो ना तेच कळत नाही. चांगले मी एका दगडात दोन पक्षी मारणार होते. तिकडे त्या म्हातारीची मान खाली जाणार होती आणि इकडे ती मीरा तोंडावर आपटणार होती आणि मग ती म्हातारी तिला चांगलीच सुनावणार होती. पण नाही, हे जमलंच नाही. हे सगळं झालंय त्या सत्यामुळे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं तू शांत हो ना. अगं जरी सत्याने येऊन तुला सगळं काही हे जे बोललं असेल, तुला असं तुझं डाव उघडा पाडला असेल, पण तरी शेवटी विजय तुझाच झालाय मम्मा. अगं मीरा पोचूच शकले नाही ना डेकोरेशन करायला, आणि आता तिकडे डेकोरेशन झालं नाही म्हटल्यानंतर आजीला बोलणे बसणारच आणि आजी मग मीराला बोलणारच ना. तेव्हा निरूपा मला लागते, बिंडोक, असं काही बी होणार नाही, कारण त्या सत्याने तिकडे त्याच्या सासूला फोन फिरवला ना आणि त्या सासूने जाऊन छान डेकोरेशन केलं आहे. आता ना त्या म्हातारीची मान खाली जाणार ना काय बी होणार. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो, अरे बापरे, असं झालंय का?
पण जाऊ दे मम्मा, आता त्या सत्याला ना सोडायचं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाहीच सोडणार मी त्या सत्याला. पण त्या म्हातारीचं काय? आता तो सत्या मीठ मिरची लावून त्या म्हातारीला आल्यानंतर सगळं काही सांगणार आणि एकतर एक ती म्हातारी आणि सत्या एकत्र आल्यानंतर माझी चांगलीच वाट लावतात. अरे बापरे, आता एवढं समजा त्या सत्याने सांगितल्यानंतर म्हातारी माझं काय करेल सांगता येत नाही. मला तर खूप भीती वाटते रे पंकज, मी काय करू? ती म्हातारी आल्यानंतर मी कसं बोलू तिच्याशी आणि काय उत्तर देऊ? तेव्हा पंकज लागतो, आजी आल्यानंतर तू काय करशील? मला ना काही सुचतच नाही आहे मम्मा. तेव्हा निरूपा पटकन एक पंकजला चापट मारते आणि लागते, गप्प बैस बिंडोक, अरे तुझ्या डोक्यात काहीच नाही आणि तुला कसं सुचणार आहे? अरे इथे ना सगळे फासे उलटे पडलेत. एक तर माझा डाव फसला, एवढं सगळं पाय मोडल्याचं नाटक केलं ते उघडं पडलं आणि त्यातल्या त्यात सगळं काही उलटं माझ्यावरतीच फिरलं. अरे माझा एक सोन्याचा दागिना ठेवला होता रे कपाटात जपून मी त्या म्हातारीच्या तावडीतनं वाचून, पण तोही गेला त्या सत्याच्या तावडीत. मला ना काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात देविका घरात आलेली असते. आता देविका मात्र जोरजोरात पंकजच्या रूमचा दरवाजा वाजवते आणि पंकजला बाहेर बोलावते. आता लगेच निरूपाच्या रूमचा दरवाजा वाजवते, निरूपालाही बाहेर बोलावते. त्यानंतर आता सत्या, मीरा, रवी सगळ्यांना आता दरवाजा वाजवून इथे देविकाने हॉलमध्ये बोलावले असतं. आता देविकाने एवढा जोरजोरात दरवाजा वाजवलाय म्हटल्यानंतर सगळे बाहेर येतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, देविका ही कुठली पद्धत आहे गं, दरवाजात जोरजोरात ठोठायचा आणि आवाज द्यायची, भानगड काय नेमकं? तेव्हा लगेच आता निरूपाई म्हणू लागते, अगं देविका तू आज एवढ्या लवकर कशी आली, काय झालंय? तेव्हा देविका पटकन आपल्या पर्समधनं चेक काढते. आता त्या पॉकेटमधनं तिने चेक काढलेला असतो आणि लगेच ती सत्यासमोर धरतच म्हणू लागते, हे घ्या तुमचे 17 लाख रुपये. आता मात्र खरंच देविकाने 17 लाख रुपये आणलेत. हे बघताच निरूपाला तर आता मात्र काय करावं काय नाही असं झालेलं असतं. पंकजही डोळे फाडून आता देविकाकडे बघत असतो. आता सत्यालाही आता मात्र धक्का बसलेला असतो. चक्क या बबड्याच्या बायकोने लगेच एका दिवसात 17 लाख आणले. पण मीराही आता देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका अगं एका दिवसात तू एवढे समदे पैसे कुठनं आणले? अगं तुझ्या बाबांकडनं घेतले का? का कुठनं आणले सांग की देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा खरं तर ना पार्लर म्हणजे माझं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईंनी मला या घरावरती पार्लर उघडं करून दिलं होतं आणि म्हणून मला या घराचे हप्ते स्वतःच्या कमाईनेच भरायचे होते. पण काही लोकांना खूपच घाई होती ना, त्यामुळे मी माझ्या बाबांना फोन फिरवला आणि लगेच 17 लाख रुपये मागून घेतले. आता मात्र निरूपा खूपच खुश होते, म्हणजे मलेशियाचे व्याही बुहाई आता पैसे द्यायला सुरुवात करणार.
आता आपल्याकडे पैसेच पैसे येणार असे म्हणून आता निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, आई बाबा खरं तर ना हे कर्ज मला मनापासूनच फेडायचं होतं, पण ते माझ्या कष्टाने, पण जाऊ द्या, मी माझ्या बाबांकडनं पैसे बोलावलेत, आता आपण या घरावरचं कर्ज फेडून टाकूया. कारण आई बाबा मला माहिती या घरावर कर्ज असल्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आई तुम्ही तर माझ्यासाठी खूप काही केलं आहे, तुम्ही माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला पार्लर उघडं करून दिलं ना, त्यामुळे मीही आता तुमची मान खाली जाऊ देणार नाही, म्हणून मीही माझ्या बाबांकडनं 17 लाख रुपये आणलेत आणि आता या घरावरचं कर्ज संपणार. तेव्हा निरूपा पटकन आता देविकाजवळ येते आणि देविकाला मिठी मारतच तिच्या तोंडावरनं हात फिरवते आणि लागते, देविका अगं माझी लाडाची सून. देविका लगेच तो चेक निरूपाच्या हातात देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरंच देविका तू या घरची एक नंबर सून आहे, बघ तू या घरावरचं कर्ज फेडलंय देविका, आज तुझ्यामुळे माझी मान अशी उंचावली, एकदम ताट झाली, आज तुझ्यामुळे मला ताट मानेने जगता येणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा गप, आजपर्यंत काही खाली मान घालून चालत होती का? का तुझ्या मानेला असा टेंगू लावला होता मागून ताट राहण्यासाठी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खोटं बोलतोय का मग? काय तर म्हणे आज माझी मान ताट झाली न उंचावली. अगं इतक्या दिवस काय मान वाकून चालत होती का तुझी? का मुळात म्हणजे तुझा या बबड्याने कधी मान ताट करूनच दिली नाही तुला? असं काही केलंच नाही ना त्याने? आता मात्र लगेच पंकज लागते, सत्या गप्प बैसा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पनोती देविकाने आज कामच तसं केलंय, 17 लाख रुपये आणले तिच्या बाबाकडनं आणि बघ या घरची एक नंबर सून झाली. देविकाने 17 लाख रुपये आणून या घरावरचं कर्ज फेडलंय, कारण तिच्या बाबांनी दिलेत ना ते. आणि रियाच्या बाबांनी तिला 50 तोळे सोनं दिलंय. तुझ्या बायकोने काय आणलं रे माहेरवरनं सांग ना? तिच्या बापाने काय दिलं? उलट तिचा बाप वरती जाऊन हिला आणून सोडले आपल्या डोक्यावरती नाचायला, फुकटचं गिळत बसते आपल्या घरात. आता सत्याला मात्र निरूपा हे जे काही बोलली ना त्याचा खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा थोबाड बंद ठेवा, हे बघ धूमकेतूबद्दल आता एक सबूत बी हा सत्य ऐकून घेणार नाही हं. अजिबात तिला काय बी बोलायचं नाही. आता जर तुझ्या तोंडातनं एक सबूत जरी बाहेर आला ना तरी हा सत्या काय करून बसेल सांगता येणार नाही. आता सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं तू एक नंबर काम केलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा तू तर लयच खुश झाली. म्हणजे देविका आता जेव्हा केव्हा निरूपाला पैशांची गरज लागणार तेव्हा तेव्हा मलेशियावरनं तुझे डॅडी तुला पैसे पाठवणार. अरे बापरे, म्हणजे निरूपाला गरज लागली की लगेच असा फोन घ्यायचा, टुकटुक नंबर दाबायचा आणि म्हणायचं, हॅलो डॅडी एवढे एवढे पैसे पाठवा ना, लगेच तुझा बाप तिकडनं पैसे पाठवणार, हो की नाही? आता मात्र देविकाला धक्का बसतो, हा सत्या काय बोलतोय? एवढ्या वेळेस मी काहीतरी करून पैसे आणू शकले, पण इथून पुढे मी डॅडींच्या म्हणजे बाबांच्या नावाखाली नाही पैसे आणू शकत. तेव्हा पंकज लागते, सत्या उगाच काहीतरी बोलू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, उगाच नाही, आता मलेशियावरनं एवढे पैसे यायचेत म्हटल्यानंतर आता निरूपाला तर सगळं काही भेटणारच ना तिच्या व्याहीबुवांकडं. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र खुश होती. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आता देविकाला म्हणू लागते, बबड्याची बायको, तू एका दिवसात 17 लाख रुपये आणलेत, खरंच तुझ्या बापाकडनं आणलेत का दुसरेच कुठून जमवलेत? आता निरूपा मात्र लगेच देविकाकडे बघू लागते. देविकाची मात्र ततमम व्हायला सुरुवात होते, काय बोलावं तिला काही सुचत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नक्कीच काहीतरी भानगड आहे, मला नाही वाटत तू तुझ्या बापाकडनं पैसे आणलेत म्हणून, नक्कीच तू काहीतरी विकून किंवा गहाण टाकून काहीतरी करून हे पैसे जमवलेत, पण याचा शोध हा सत्या घेणार म्हणजे घेणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सत्या गप्प बैस. देविका मात्र घाबरलेली असते. तर आता सुधाकर भाऊ, मीरा सगळेजण आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये तो चेक घेऊन आलेले असतात. आता 17 लाखांचा चेक बघता सुजित कुमार तर डोळे फाडून त्या चेककडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, सुजित कुमार, 17 लाखांचा चेक आहे, डोळे फाडून काय बघतोय, चल पटकन आमच्या घराचे पेपर काढ. आता सुजित कुमार लगेच आता घराचे पेपर सत्याला देऊन टाकतो. आता सगळेजण घरी आलेले असतात. घरी येतानेच आता गणपतीचं आगमन व्हायला सुरुवात झालेली असते, सगळीकडे गणपती येत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे आज गणपतीचं आगमन होणार आहे, आपल्या घरात गणपती बाप्पा येणार आहे आणि आज आपला एवढा आनंदाचा दिवस आहे. अरे आज आपल्या घरावरचं कर्ज फिटलं आहे रे बाप, आपल्या घराचे पेपर पुन्हा आपल्याला मिळालेत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आज तर आपल्या घरात बाप्पाचं आगमन व्हायलाच पाहिजे. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो चालेल, बाप्पाचं आगमन आपण एकदम छान पद्धतीने करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप्पाची मूर्ती मी माझ्या हाताने स्वतः बनवणार हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, तुम्ही मूर्ती बनवा आणि मी बाप्पाच्या आवडतीचे मोदक बनवते. निरूपा मात्र रागाने सत्या आणि मीराकडे बघत असते, कारण दोघेही खूपच खुश असतात ना. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.